ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. आत्मा व कर्म भिन्न आहेत. ओव्या आहेत 267 ते 277. ज्ञानदेवाने कर्मफलत्यागाने जीवाला कशी मोक्षप्राप्ती होते ते सांगितले. आता ते आत्मा व कर्म हे वेगवेगळे कसे आहेत ते सांगत आहेत. म्हणून संन्यासी ये पाही, कर्माची गोठी कीजेल काही, परी अविद्या आपुला देही आहे जैका.
म्हणून असे पहा की या ज्ञानप्रधान संन्यासामध्ये कर्माची गोष्ट केली जाईल का? परंतु जेव्हा अज्ञान आपल्या देहामध्ये असते,
जै कर्तेपणाचे नि थावे, आत्मा शुभाशुभी धावे, दृष्टी भेदाची ये राणीवे रचलिसे जै.
जेव्हा कर्तेपणाच्या जोरावर आत्मा बऱ्या वाईट कर्मात प्रवृत्त होतो व जेव्हा वृत्ती द्वैताच्या राज्यावर स्थित झालेली असते,
तै तरी गा सुवर्मा बीजावळी आत्मया कर्मा, अपाडे जैसी पश्चिमा पूर्वेसी गा.
मर्मज्ञ अर्जुना, त्यावेळेलाही पूर्व दिशा आणि पश्चिम दिशा यामध्ये जसा अतिशय वेगळेपणा असतो तसाच आत्मा आणि कर्म यामध्ये अतिशय वेगळेपणा असतो.
नातरी आकाशा का आभाळा, सूर्या आणि मृगजळा, बीजावळी भूतळा वायुसी जैसी.
अथवा आकाश आणि ढग, सूर्य आणि मृगजळ, पृथ्वी आणि वायू यात जसा वेगळेपणा आहे.
पांघरोनी नईचे उदक, तैसे नईची माझी खडक, परी जाणी जे गा वेगळीक कोडीची ते.
नदीचे पाणी अंगावर घेऊन खडक नदीमध्येच असतो, परंतु नदी व खडक यामध्ये अतिशय फरक असतो हे तुला ठाऊक आहे.
हो का उदका जवळी, परी सीना नीची ते बाबुळी, काय सांगास्तव काजळी दीपू म्हणोये.
पाण्याच्या अगदी जवळ गोंडाळ असे नका, परंतु गोंडाळ हे पाण्याहून केव्हाही वेगळेच आहे. दिव्याच्या संगतीला असल्यामुळे त्या दिव्यातील काजळीला दिवा म्हणता येईल का?
जरी चंद्री झाला कलंकू, तरी चंद्रेसी नव्हे एकू, आहे दृष्टी डोळ्या विवेकू अपाडू जैतुला.
चंद्राच्या ठिकाणी जरी कलंक असलेला दिसतो तरी तो चंद्राशी एकरूप नाही व दृष्टी आणि डोळा यामध्ये जसा अतिशय वेगळेपणा आहे.
नाना वाटा वाटे जातया, वोघा वोघी वाहातया, आरसा आरसा पाहातया अपाडू जैतुला.
अथवा वाट आणि वाटेने जाणारा, नदीचे पात्र आणि पात्रात वाहणारे पाणी, आरसा आणि आरशात पाहणारा यांच्यामध्ये जितका विलक्षण फरक आहे.
पार्थागा तेतुलेनी माने आत्मे निसी कर्मसीने परी घेव विजे अज्ञाने ते कीर ऐसे. अर्जुना, तितक्या मानाने आत्म्याहून कर्म वेगळे आहे, परंतु अज्ञानामुळे आत्म्याच्या ठिकाणी कर्म भासते हे खरोखर असे आहे.
विकाशे रवी ते उपजवी, धृती अली करवी भोगवी, ते सरोवरी का बरवी अब्जिनी जैसी.
कमलिनी आपल्या प्रफुल्लित होण्याने रवीचा उदय झाल्याचे सुचविते व परागातील सुगंध भुंग्यांकडून भोगविते. कमलिनीकडून या क्रिया झालेल्या दिसतात, परंतु ती तर आपल्याकडून काहीही न करता सरोवरात स्तब्धच असते. ते सर्व सूर्यच करतो आणि त्याचे ते कर्तृत्व मात्र कमलिनीच्या ठिकाणी दिसून येते.
पुढत पुढती आत्मक्रिया अन्य कारणा काची तैशिया, करू पाचाही तया कारणरूप.
पुन्हा पुन्हा तुला असे सांगतो की त्याप्रमाणे आत्म्याच्या ठिकाणी दिसणाऱ्या क्रिया या वस्तुतः दुसऱ्या कारणांकडूनच घडून येतात. ती कारणे पाच आहेत, त्यांचे स्वरूप तुला स्पष्ट करून सांगतो.
कर्मसन्यास म्हणजे कर्मांचाच त्याग नसून कर्मफलाचा त्याग आहे. कर्मफल त्याग केला की कर्म करूनही न केल्यासारखे होते, मग त्या कर्माचे फळ भोगण्याची गोष्टच कशाला. कर्माचे फळ कोठपर्यंत भोगावे लागते? तर जोपर्यंत जीवात्म्याकडे अविद्या आहे तोपर्यंत. अविद्येमुळे, अज्ञानामुळे जीव देह म्हणजेच आत्मा असं मानतो. आत्म्याचे परब्रह्मत्व विसरतो व बुद्धी द्वैताच्या राणीवेवर विराजमान होते. द्वैताला त्यांनी सिंहासन म्हटलेले आहे. एकदा का सिंहासन हाती आले की राजेपणाची इच्छाही बळावत जाते. ते सिंहासन खाली करायला जीव तयार होत नाही. द्वैत आकाराला आले की तो देहाने केलेल्या कर्मांचे कर्तेपण स्वतःकडे घेतो. आत्मा व कर्म यांच्यात पूर्व व पश्चिम यांच्यात जसे अंतर असते तसाच फरक असतो. कर्म आत्म्याहून वेगळं आहे, परंतु या देहबुद्धीमुळे, अज्ञानामुळे ते आत्म्याचे मानले जाते. ही गोष्ट ज्ञानदेवानी नानाविध दृष्टांतांनी स्पष्ट केली आहे. आकाश व ढग यात फरक आहे. आकाश कायम असतेच, ढग मात्र त्यात येतात आणि जातात. तसे परब्रह्म स्वरूप आत्मरूप आहेच, त्याच्या अधिष्ठानावर कर्म केले जाते. सूर्य आणि मृगजळ यात फरक आहे. मृगजळ म्हणजे सूर्याच्या प्रखर किरणामुळे वाळवंटी प्रदेशात पाण्याचा होणारा आभास आहे. वास्तविक तेथे पाणी नाहीच. सूर्य मावळला की मृगजळाचा आभासही नाहीसा होतो. पण म्हणून सूर्य व मृगजळ एक मानणे म्हणजे अज्ञान आहे. वारा वाहायला लागला की धूळ पण त्याच्या वेगामुळे उडू लागते. म्हणून वायू व भूमी एकरूपच आहेत असं मानता येईल का?
भूमी व वायू यांच्यात भेद असतोच. धूळ ही वायूपेक्षा भिन्नच आहे. नदीमध्ये खडक असतात, ते नदीचे पाणी जणू पांघरून बसलेले असतात, पण म्हणून त्यांना नदी म्हणता येत नाही. किंवा पाण्यावर शेवाळ तरंगते, मग पाण्याचे रूप झाकून जाते, मग तेथे पाणी नाही असं वाटून सर्व शेवाळच आहे असे मानले तरी पाणी व शेवाळ यात फरक आहेच ना. काजळी दिव्याच्या संगतीनं राहते, पण म्हणून काजळीलाच दिवा म्हणता येत नाही, त्यांच्यात फरक आहे. चंद्रावर असणारा डाग चंद्राहून भिन्नच आहे. डोळा शरीराचा अवयव झाला, त्याच्या सहाय्यानं वस्तूचं ज्ञान करून घेता येतं, पण डोळा म्हणजे दृष्टी नाही. बाह्यतः डोळा असूनही अंध मनुष्याला दृष्टी नसते, म्हणजे डोळा व दृष्टी यात फरक आहे. वाटसरू जरी वाटेने जात असला तरी वाट व वाटेने जाणारा वाटसरू हे वेगवेगळे आहेत. ओघ व ओघात वाहणारा द्रव पदार्थ वेगवेगळे आहेत. आरसा व त्यात आपले प्रतिबिंब पाहणारा वेगवेगळे आहेत. पण प्रतिबिंब आरशात दिसल्यावर आरसा जर स्वतःला प्रतिबिंब रूप असणारा जीव मानू लागला तर त्याप्रमाणे देहात आत्मा असल्यामुळं देहाकडून कर्म घडतं, पण ते आत्म्याहून भिन्न असतं. पण जीव ते कर्म देहाचे आहे असं न मानता अज्ञानामुळे आत्म्याचे आहे असं मानतो. आत्मा व कर्म भिन्न असून कर्म आत्म्यामुळे होत नसून ते घडवून आणणारी अन्य कारणे आहेत. ही गोष्ट ज्ञानदेव कमळाच्या उदाहरणाने स्पष्ट करतात. कमलिनी पाण्यात असते, सूर्य उगवला की विकसित होते, त्यामुळे ती आपल्या विकसण्यानेच सूर्य उगवला असं जगाला सांगते, किंवा ती आपल्या सुगंधामुळे भ्रमराला भोग घडवणारी होते. भ्रमराला भोग घडवण्याचे कर्म ती करते असं मानलं जातं. वास्तविक ती तळ्यात स्तब्ध असते, सूर्य उगवण्याचे कारण ती नसते, किंवा भ्रमराला भोग घडवण्यातही तिचा संबंध नसतो. पण या कर्मांचे आरोप तिच्यावर केले जातात. तसेच कर्म घडवून आणणारी कारणे वेगळीच असतात, पण तरीही आत्मा कर्म करतो असे मानले जाते. असं सांगून ज्ञानदेवानी आपल्या टीकेचा रोख भगवंत पुढे जी कर्म घडवून आणणारी 5 कारणे सांगणार आहेत तिकडे वळवलेला आहे. तो भाग आपण उद्या पाहू.